ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा उलासनगर कॅम्प चारमधील लाल चुक्की परिसरात होली फॅमिली कॉन्व्हेन्ट स्कूल आहे ही शाळा इयत्ता दहावीच्या शंभर टक्के निकाल देण्यासाठी प्रसिद्ध आहे हीच परंपरा यंदा ही या शाळेने कायम ठेवली आहे या वर्षी या शाळेत दोन एकशे एकाहत्तर विद्यार्थी हे दहावीच्या परीक्षेसाठी बसले होते हे सर्वच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानं शाळेचा शंभर टक्के निकाल लागल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका ब्लॉसम जॉन यांनी दिली आहे ऍक्च्युली एवरी इयर वी स्कोर गुड अंडर पर्सेंटेज रिझल्ट अँड दिस इयर फॉर्च्युनेटली वी हॅव गॉट आर्पिदा एज फर्स्ट रँक होल्डर ही हॅज गॉट नाईंटी नाईन पॉईंट टू पर्सेंटेज अँड वी हॅव वन सेवंटी वन स्टुडंट्स अपियर फॉर द एस सी एक्झाम्स and that uh, 118 distinctions and 53 first class we have got. So good result we have got this year and we are happy about it. या शाळेतून प्रथम आलेली अर्पिता चिचरिया या विद्यार्थिनीला 99.20% मिळालेत अर्पिता ही उल्हासनगर सर्वाधिक टक्केवारी मिळवणारी विद्यार्थिनी ठरली आहे फर्स्ट ऑफ ऑल आई वुड थँक लॉर्ड ऑलमाइटी माय पेरेंट्स सिस्टर्स अँड टीचर्स ऑफ होली फॅमिली कॉन्वेंट हाई स्कूल फॉर गाइडिंग And supporting me throughout this journey that helped me to score well in my board exams. Also, I would like to thank the channel people to cover this news and help me to raise the flag of our school. I would like to advise my juniors to work hard consistently, do not procrastinate. Uh, For me, social studies had always remained a little bit difficult, but with the guidance of my school teachers, I managed to score well in social studies. If we talk about time, dedicating two to three hours a day with complete dedication is enough for scoring well in board exams. Further, I would like to go with science. I'll do 1112 science. After that, I may go for engineering or I may go IISCR. Message is just this: do your work consistently, work hard. Consistency is most important in any of the competitive exams or even the board exams. The work you do consistently is more important than piling up things and doing all at end. Another message which I would like to give is stay away from diversions, distractions, unwanted friend circles, and especially mobile phones. This all distractions were not in my life that helped me to score well in board exams. या व्यतिरिक्त एकशे अठरा विद्यार्थ्यांना डिस्ट्रिक्शन बावन्न विद्यार्थ्यांना फर्स्ट क्लास तर अवघ्या एका विद्यार्थ्याला सेकंड क्लास मिळालाय चालू शैक्षणिक वर्षातही शिक्षणाचा दर्जा असाच कायम ठेवून उत्तम निकाल देणार असल्याचं शाळेच्या प्रशासनाने सांगितलंय ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा